आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, रामराजे निंबाळकर यांचा संपर्क तुतारीशी वाढला, अजित पवारांना परत बसणार मोठा धक्का. दरम्यान फलटणमधील माजी मंत्री रामराजे निंबाळकर यांनी कार्यकर्त्यांना जमायला सांगून मोठा निर्णय घेणार असल्याचं जाहीर वक्तव्य केलं. शरद पवारांच्या NCP पक्षात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दिवसेंदिवस इन्कमिंग वाढलं आणि याचा सर्वाधिक फटका महायुतीतील भाजप आणि अजित पवार गटाला बसला. भाजपचे नेते जयकुमार गोरे आणि रामराजे निंबाळकर यांच्यात जोरदार संघर्ष सुरू होता. यातच अजितदादांना धक्का देत फलटणमध्ये तुतारी चिन्हाकडून निवडणूक लढण्याचा निर्णय निंबाळकरांनी घेतला. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपमधूनच मोठ्या प्रमाणात महायुती व शरद पवार गटात इन्कमिंग होतंय. आधी हर्षवर्धन पाटील, आता रामराजे निंबाळकरांनी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून लढण्याची घोषणा करून मात्र टाकली. मित्रांनो, विधानसभा निवडणूक सत्ताधारी नेत्यांकडूनच तुतारी चिन्हाकडून लढण्याची इच्छा व्यक्त करण्यात आली आहे. यावरून काय वाटते तुम्हाला? विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाला याचा सर्वात जास्त फटका बसणार व राज्यात कोणाचे सरकार येणार? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.